नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या पोलीस भरतीसाठी आपल्याला महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ हे खूप महत्त्वाचा टॉपिक आहे आणि ह्या टॉपिक आपण रिव्हिजन करून महत्त्वाचे मंत्री किंवा मंत्रिमंडळ महाराष्ट्राचं पाहणार आहोत. नंबर 1, महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? ते सध्या एकनाथ शिंदे हे आहेत. त्यानंतर उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री कोण आहेत? अजित पवार. तर वित्तमंत्री म्हणजेच काय? तर अर्थमंत्री, लक्षात राहू द्या, वित्त म्हणजे पैसा आणि हे आहेत अजित पवार. आणि अर्थसंकल्प सुद्धा हेच सादर करत असतात, त्याला वार्षिक किंवा ॲन्युअल बजेट किंवा फायनान्शियल स्टेटमेंट असं म्हणतात. त्यानंतर होम मिनिस्टर, गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस आहेत. त्यानंतर अन्न व ग्राहक संरक्षण मंत्री श्री छगन भुजबळ हे आहेत. त्यानंतर महसूल मंत्री कोण आहेत? तर राधाकृष्ण विखे पाटील आहेत. कृषी मंत्री सध्या कोण आहेत? धनंजय मुंडे आहेत. शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नावर महत्त्वपूर्ण प्रश्न येत असतात, म्हणून कृषी मंत्री महत्त्वाचे आहेत, गृहमंत्री महत्त्वाचे आहेत, होम मिनिस्टर गृहमंत्री. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे अल्पसंख्याक मंत्री कोण आहेत? तर अब्दुल सत्तार. तर अल्पसंख्याक म्हणजे कोण? की ज्या समाजाचा संख्या कमी आहे, तर भारतामध्ये मुस्लिम, त्यानंतर जैन, बौद्ध यांना अल्पसंख्याक, पारशी, जैन यांना अल्पसंख्याक म्हटलं जातं, म्हणून याच्यासाठी एक खातं आहे, अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार आहेत. त्यानंतर who is the education minister, शिक्षण मंत्री कोण आहेत? तर दीपक केसरकर हे आहेत. शिक्षणाच्या संदर्भात सर्व समस्या हे बघत असतात दीपक केसरकर. त्यानंतर क्रीडा मंत्री कोण आहेत? स्पोर्ट किंवा विविध शालेय खेळ, श्री संजय बनसोडे हे क्रीडा मंत्री आहेत. त्यानंतर महिला व बाल विकास मंत्री कोण आहेत? तर आदिती तटकरे हे आहेत. त्यानंतर इंडस्ट्री मिनिस्टर, उद्योग मंत्री कोण आहेत? उदय सामंत हे आहेत. त्यानंतर आदिवासी ट्रायबल मिनिस्टर कोण आहेत? विजय कुमार गावित हे आहेत. त्यानंतर वैद्यकीय शिक्षण, मेडिकल फील्डसाठी एक सेपरेट वैद्यकीय शिक्षणासाठी एक मंत्री किंवा विभाग आहे, त्यांचे मंत्री कोण आहेत? तर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ हे आहेत. त्यानंतर आरोग्य, महाराष्ट्रातील जनतेचं आरोग्य किंवा विविध आरोग्य योजना विभाग किंवा जे सुविधा आहेत तर त्या संदर्भात विविध माहिती या विभागाकडून घेतली जाते, समस्यावर अभ्यास केला जातो. आरोग्य मंत्री म्हणून तानाजी सावंत हे आहेत. त्यानंतर बांधकाम मंत्री, सार्वजनिक जे बांधकाम आहे, रोड आहेत, रस्ते आहेत, विविध कन्स्ट्रक्शन जे आहेत महाराष्ट्रात राज्य सरकारतर्फे चालवले जातात, तर ते सार्वजनिक बांधकाम विभाग, तर तानाजी सावंत हे आहेत, सॉरी दादा दगडू भुसे हे आहेत आणि आरोग्यमंत्री तानाजी सावंत आहेत. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आहेत, सार्वजनिक बांधकाम दादा दगडू भुसे हे आहेत. त्यानंतर सांस्कृतिक मंत्री, यालाच आपण कल्चरल मिनिस्टर म्हणतात, CUL cultural म्हणजे सांस्कृतिक मंत्री, म्हणजे महाराष्ट्राचे वेशभूषा, महाराष्ट्राचं नृत्य, महाराष्ट्राची कला, महाराष्ट्राच्या कलाकुसरी, क्राफ्ट, आर्ट अँड कल्चर ह्या सगळ्या विषयाचे जे देखरेख आहे ते सांस्कृतिक मंत्रालय करत असतं. आणि सध्याचे जे सांस्कृतिक मंत्री आहेत ते श्री सुधीर मुनगंटीवार हे आहेत. त्यानंतर सहकार मंत्री, याला कॉर्पोरेट सुद्धा म्हणता येतं, लक्षात राहू द्या, कॉर्पोरेट.
तर यांचं काम आहे की सहकारी तत्वावर ज्या गोष्टी चालू आहेत त्या पाहणं. तर सहकार मंत्री कोण आहे सध्या? दिलीप वळसे पाटील हे आहेत. त्यानंतर रोजगार हमी ही जी एक महत्वपूर्ण मोहीम राबवली जाते त्याचे एक सेपरेट मंत्री आहेत, तर संदीपान भुमरे हे रोजगार हमी मंत्री आहेत. त्यानंतर मृदा म्हणजेच सॉइल, तर मृदा आणि सॉइल या संदर्भात शेतीविषयक हा भाग आहे, तर मृदा मंत्री म्हणून संजय राठोड हे आहेत. आणि पाणी पुरवठा मंत्री हे कोण आहेत सध्या? तर गुलाबराव पाटील आहेत. आपलं मिशन आहे 2024-25 पोलीस भरती. यावेळेस रिव्हिजन करून आपल्याला जास्तीत जास्त GK मध्ये मार्क मिळवायचे आहेत, लक्षात राहू द्या. सगळ्यात महत्त्वाचं पुन्हा एकदा रिव्हिजन करू. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, वित्तमंत्री श्री अजित पवार, गृहमंत्री होम मिनिस्टर देवेंद्र फडणवीस, त्यानंतर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, तलाठी ग्रामसेवकला हा प्रश्न येतो, रेव्हेन्यू मिनिस्टर म्हणतात त्यांना, ॲग्रिकल्चर मिनिस्टर कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे, अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार, त्यानंतर शिक्षण मंत्री हा एज्युकेशनसाठी महत्वाचा आहे दीपक केसरकर, क्रीडा मंत्री श्री संजय बनसोडे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे. तर अशाच महत्वपूर्ण चॅनलसाठी Delhi academy by advocate Shaikh sir चॅनलला सबस्क्राईब करा. अपने मंजिल को भुलाकर जिया तो क्या जिया, अपनी मंजिल को भुलाकर जिया तो क्या जिया, अगर है दम तुझ में तो उसे पाकर दिखा, और बता उस आसमान किस्मत को, अगर है दम तुझ में तो इसे मिटा कर दिखा, है दम अगर तुझ में तो इसे मिटा कर दिखा. जय हिंद.